Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज खूप म्हणजे खूपच दिवसांनी आज आपला व्हिडिओ येत आहे. <clears throat> Sorry for that. काही कारणास्तव कामाच्या लोडमुळे व्हिडिओ करायला काय पॉसिबल होतच नाही, सॉरी. तर मंडळी चला, आज आहे तुलसीचं लग्न. तर काही लोकांनी काल केलं आहे, तर आज आपल्या घरी आहेच तुलसीचं लग्न. सो चलो मंडळी, तुम्ही पण या आपल्या तुलसीच्या लग्नाला. कसं कसं प्रोग्राम साधं सिम्पल असणार आहे, कसं कसं असणार तुम्हाला बघायला मिळणारच आहे, त्यामुळं आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. चलो मंडळी, भेटू नंतर. कसं कसं आहे तुम्हाला सर्व ओव्हरऑल दाखवाल कसं काय ते. चलो, तोपर्यंत बाय बाय. तर चला, आता आता चालू झाली आपली तयारी थोडी थोडी त्याची. तर तयारी चालू केली आपली. आता लग्न समारंभ,
नाश्त्यावर भागवा ना.
नाश्ता पण लागेल आपल्याला, सगळंच लागेल. तयारी चालू आहे आता. तुम्हाला दाखवतो तुम्ही. नाश्ता म्हणजे आपलं ॲज युजल छोटं छोटंसं आपलं काय असेल तेच, म्हणजेच दाखवतो तुम्हाला.
टाक वत ना येत होतो मग चणे पड.
वरती घे ना, त्याच्या प्लॅटफॉर्मवर घे ना. तर मंडळी बघू शकता, आपल्या घरच्या घरीच प्रोग्राम आहे आज. हा फरसाण घेतला आहे, थोडंसं आणलं आहे मी. 1 किलो, 1 किलो, अर्धा किलो वाला,
घे ना एवढं.
अर्धा
अर्धा किलो आहे. आणि हा अर्धा किलो ना, नाही नाही, अर्धा अर्धा किलो आहेत.
नाही, 1 किलो.
अर्धा किलो, 1 किलो एवढा आला असता नाही टाकतो आता.
आणि अर्धा अर्धा किलो फरसाण आणलाय. आणि एक मला सांगितल्याप्रमाणे पप्पा काय सांगतो मला चणे चांगले होते, चणे आणलेत.
चणे.
तुम्हाला दाखवतोच. हे बघा मंडळी, चणे आणले ते.
एवढी बास का?
कैची कुठे गेली?
किती माणसं आहेत?
बस.
बस.
कैची कुठे गेली आणि
तर चलो मंडळी, कैची आपली किचनची कैची कुठे आपली किचनमधली कैची?
हे बघ. ते आहे तिकडे नाही.
ती गायब झाली.
तर मंडळी असं कसं असतं आता तुलसी लग्न बघू आता.
ही कुठली कैची आहे?
आता मी पण खूप दिवसांनी अटेंड करतोय आता.
आले आले आले.
हे चू, कोण कोण आलाय, कोण कोण आलाय? चू चू.
या चणे इकडं फिरले तो मी सांगते.
तर मंडळी चालू आहे आपली लग्नाची, बाळा करतोय तयारी सगळी आता याची.
बस का नाही? मी काची तयारी करतोय, त्याची नाही करत.
कायची कसली तयारी करतो, थोडा दे रे मला, दे तयारी कर थोडीशी. ए नानी, आपला प्लॅटफॉर्म किती खराब झाला आहे.
हा झोप.
मग काय किती आहे? काय कसा झाला अवतार कसला आहे, किती त्याच्यावर गर्दी आहे त्याच्यावर. हा सो चलो मंडळी, आता आपली पाहुणी थोडी थोडी जमतात सगळी. आता बघू कोण कोण येते अटेंड करायला, कोण कोण येते बघू आता. खूप दिसून आता लहान मुलं आहेत. हा आमचा भाऊ आलाय. <laughs> भाऊ एवढा लाजते तू. हा पंडित भाऊ आमचा, हा एक मोठा भाऊ, एक भाऊ न्यूज बघतोय, टीव्ही बघतोय. आपली सगळी वराडी मंडळी आलेली आहे आपली. वराड आला आपला सगळा आता छोटा छोटा. चला चला, माझी चप्पल इथेच आहे मंडळी, बघू शकता आपली चप्पल पुमा ब्रँड. चलो मंडळी, आपलं वराडी सगळी जमले जाते लग्नाला. आता कसं कसं अटेंड करतो आता बघू आता. चला अक्षता वाटून घ्या. हे बाबू,
नावी कोण आहे?
नावी कोण आहे? एवढीच मंडळी जमली आपली सगळी.
या ग.
माझं आहे ना लग्न, माझं कधी लग्न म्हणतात आता मला हाय आपलं लवकरच आहे आता लग्न आपला. मंडळी तुम्ही बघू शकता आता. एक मिनिट, 5 zoom, okay 5 zoom. मंडळी हा आमचा बंधू आलाय. बंधू पब्लिकला हा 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 वरमे मोठा आमचा.
हा नमस्कार, वराडी. आम्ही आचारी.
तू कोण आहे?
आचारी, आम्ही जेवण बनवलं, मागच्या महिन्यात जेवण चालू आहे.
आचार्य आहे का? जेवायला का? अच्छा अच्छा. तर मंडळी आपली पाहुणी म्हण सगळी सगळी पब्लिक जमली आपली आता. ए अक्षता वाटून घ्या ना.
नाही कोण आहे? ए बोला जरा. ए वेदू,
पप्पांची काय तयारी चालू आहे? पप्पांची तयारी चालू आहे आता इकडे. ही आमची चू फटाके वाजवते. हा आमचा बाबू एक आहे. बाबू ऐकर पब्लिकला आपल्या. हा ए एवढीच मंडळी आमची सगळी आहे का?
अक्षता घ्या जरा.
तर चला मंडळी, मला अक्षर देते आमची बोर. चलो रेडी. पप्पाचा ना चूचा चाललाय आमच्या. परी, तुझं नाव काय? परी ना तू? परी. तुम्हाला नवरा नवरा दाखवतो मी. आपल्या इकडे तर असंच करतात मंडळी, तुम्ही बघू शकता. छोटा जोडा आहे.
हा उलटा ठेवलं का?
उलट ठेवलंय का? कसं ठेवायचं असं मग? हा पप्पा कसं ठेवायचं मग ते? बाबू बोल, बाबू तोपर्यंत बोल, बाबू बोल, बाबू बोल. पप्पांची चालू आहे तयारी, नवरा नवरीला सजवतात.
ए चला रे.
पप्पा बरोबर लावलं काय? हे पण घेतलंय. बंधू याला काय बोलतात? मांजर पाट काय?
अंतरपाट, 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 अंतरपाट तो
आंतर मांजर, सॉरी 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 सॉरी, <laughs> आंतरपाट, आंतरपाट. अजून लग्न नाही झालं ना, यावर्षी आहे ना आता. बघू चला,
मंडळी सुरुवात करायची का?
करा करा सुरुवात. चला थांबा थांबा, अजून येऊ दे रे अजून एक मिनिट आहे का मंडळी. हे लावलं नाही व्यवस्थित. पप्पा हे लावलं का नवरा नवरी व्यवस्थित लावलं का? चला मंडळी, एकानेच बोला रे. सॉरी.
चिंतामणी तेउरम लेण्याद्री गिरिजात्मजं सुवर्धनं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राञ्जन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगल.
शुभमंगल सावधान.
बोल रे.
हे नीट धर.
अरे आम्ही बनियनवर आहे, इकडे काढतो.
राहू दे त्याला, तू नाही दिसत.
शरयू महेंद्र तनया
हाफ घेतलाय.
कर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जल हे समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
मोठे दोंदे कटी पनींद्र बरवा
वर जरा.
हे शांत बसा रे.
बाली शशी शोभतो हस्ती अंकुश पद्मलाडू परशु दंती हिरा झळकतो ऐसा ऐसा देव गणेश तो वधुवरा कुर्यात् सदा मंगला शुभ.
जावत जाऊ दे. येतोय सगळा रे.
सुमंगल सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा गाव कामदुधा सुरेश्वर गंधो ब्रह्मादिदेवांगना अष्ट सप्तमखो विषम हरिधनु शंखोऽमृतं चाम्बुदे रत्नानिह चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलं.
शिव नीट धरून ठेव. सुमंगल सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवणासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा
ल सावधान.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तयी गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हे चिकतिथी कीर्ती करा उज्ज्वल गाग्रहा समत्मा वधुवरा देवो सदा मंगलम.
मंगल सावधान.
आली लग्न घटिका समीपनवरा घेऊन यावा घरा गृहतके मधुपर्क पूजन करा अंत पाटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबला न करणे कुर्यात् सदा मंगलम सावधान.
करणे सदा मंगलम शुभमंगल सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि सुलग्न सावधान.
नंत देव. ए चू पूर्वी नीट धर.
देवांची नावे घ्यावे कुलदेवताचे इष्टदेवताचे ग्रामदेवताचे सुमंगल सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन उमामहेश्वर चिंतन सावधान.
सावधान.
दोघांचे एकचित्त.
सावधान.
जय घंटा.
वाजव रे, वाजव वाजव आता. हे फटाके वाजव. चला मंडळी, झाला लग्न. हा दक्षिण मंडळी बघू शकता.
लवकर बघा.
काय काय काय?
हे दक्षिणा आता लवकर बघा, पुढच्या कार्यक्रमाला जायचे आम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे. चला मंडळी, चला आता झालं, आता लग्न ऑलमोस्ट झालेलं आहे. आता जेवणाची सोय आपली मागच्या मांडवात केलेली आहे. तर चला, बाबू फटाके वाजवते. चला चला, ए चला. आपा काय म्हणता, कधी आला तुम्ही? या या, बसा. चला, मागच्या मांडवात जेवायला बसून घ्या. हा ए बाबू, हे आमचा बाबू. बाबू हाय कर पब्लिकला, हाय कर, हाय कर. पा घे, पा घे, पा घे ना बाबू. मुका कोण आहे, मुका कोण आहे? चला मंडळी, झालेलं आहे आपलं सगळं आता प्रोग्राम, सगळं लग्न वगैरे सर्व उरकलेलं आहे. आता आता जेवणाची सोय आपल्या मागच्या मंडपात केलेली आहे. तर चला सर्वांनी, पाहुणे मंडळी तसंच ग्रामस्थ मंडळी कोणी जेवले शिवून जाऊ नये. सो चलो आता चला. हे बघा, जेवण म्हणजे आपलं ॲज युजल नेहमीप्रमाणे आपलं नाश्ताच असतो आपला.
अरे राणी अशाच घेतील तू वाट.
चलो, ए नैवेद्य दाखव रे, हे प्रसाद दे.
नैवेद्य दाखवला का?
हे चुंबड्या झाल्या चालू यांच्या,
निवद ना दाखवला ना त्या बघ.
यांच्या चुंबड्या झाल्या चुंबड्या. हे पब्लिक बघा, सगळी छोटी छोटी मंडळी होती आपली, छोटी छोटी मंडळी होती.
निवद दाखवला ना. थांब तिकडं.
ए नैवेद्य दाखव रे पहिले मला, नैवेद्य दाखव.
डिश नको.
चलो तोपर्यंत बाय बाय, नंतर भेटू आपण थोड्या वेळामध्ये. चलो.
हा ना.